तुला माहिती आहे का, काल मी गेलतो का नाही लग्नाला, तेव्हा तिकडं काय पुरीन बिरीनला का लय आलते.
काय? हा.
हा, गुलाबजाम हिन म्हणजे लय खायला तिथं,
अयो, मग काय केलं तू? गुलाबजामुन लय खाल्ला असतं ना?
लय खाल्लं गुलाबजाम चपात्या ही लय. तुझा आला नाही का?
आणि ते काय म्हणतात ना, तसले बुंदी बिंदी होती का?
सगळं होतं, बालुशाही सगळं, तू आला नाही का?
सोनपापडे. अयो, मज्जा केला म्हणायचं, एन्जॉय केला.
मग एन्जॉय.
मी का नाही आलो माहिती की तुला?
का नाही आला सांग की, आहे का लाजू नको, सांगला का?
जा, मी कसं सांगू? तुला माहिती की का नाही आलो, सांग की तू.
हा, का नाही आला?
तू सांग की.
शाळेत तू येत नाही कधीच,
कधी नाही येत का माहिती का?
का नाही येत?
नवीन मॅडम आलेत ना आपल्या वर्गात, त्यांना बघितलं की माझ्या मनात पिप्पानीच वाजली.
होय. अयो,
आलती बाकल खातो सुरज चव्हाण सुखाने, आणि मॅडमला बघून वाचते सुरज चव्हाणची गोली कसली पाणी.
हा ओके, चांगले, ओके.
<laughs> कसं आहे धिंगाणा असतो आपलं बेकार.
हा, मग काय करू, तू जग्यामध्ये आडवा येतो ना तुझ्या,
हम्म. येतो सारखं जग मी.
मग काय करू, माझ्याकडे एक उपाय आहे, सांगू का नको?
नाही, मला आता मॅडमला पटवायची.
बरं ऐक, मी उपाय सांगू का नको?
काय सांगतो?
एक उपाय आहे, ऐक.
ह,
जग्याला आपल्या सामील करून घेऊ.
जगाला आपल्या फॅमिली करून असं का?
हा हा,
पण मला मॅडमला पटवायची, मला त्यांच्यावर सारखी म्हणजे फिलिंग येते.
अरे तू होय, हा, अरे मग मी काय, ऐक तरी, जग्याला आपल्या सामील करून घेऊ, म्हणजे जग्यामध्ये येणार नाही आपल्या.
परत उगालगत गेले की असे म्हणजे बघितलं ना त्या मॅडमनी, मला कसं तरीच होत. घेऊ ना. जग आपल्या बोल असला ना, मग काय ब्यायची गरज नाही.
हा हा, मग काय, हा ओकेच, मग विषयच नाही.
मिसळून घेतलं ना मग. हो.
मग काय करू, मॅडम परीक्षेत मार्क बी देईल पटले की, आणि मग आपल्या घरचे बी खुश होत्याल.
हम्म. हा, तिथं राहिलंच केलं का मग. मॅडमला पटवलं ना, आपल्याला पेपर इतकं सोपं आणि आपल्याला मॅडम लगेच पास करेल.
हा होय, आपल्या घरी बी खुश होते होत्याल सगळे.
मॅडम आपल्याला लगेच पास करते. त्यांना पटवलं ना की पेपर लय सोपं जाते काचकेन.
हा, आपल्या घरी, हा आपल्या घरी लय नाव असत्याला, आपल्याला म्हणत्याल पोरं लय हुशार आहेत, शिकते.
शाळेत जात्यात, शिकत्यात, मोठं होत्यान, डॉक्टर बिक्टर पोलीस बिलीस होत्यात.
हा, मग मार्क बिर्क देतील वाढून आपल्याला. चल, हा चल.
घरचे लय नाव त्यांना का लय.
वर्ग बघ की कसा शांत शांत दिसतोय आज आपला.
मग काय
आणि कर्मा नाही बी.
कर म्हणा, पण आता करमणूक आहे बरं का आपल्याला तशी.
हम्म.
हो, काल काय नटली होती मॅडम. हा
तर तुला लगेच फिट येईन, काय होईल. कशाला बघत असतो रे, मी आहे ना.
हा काय का आपण भाऊ भाऊ नाही का?
भाऊ भाऊ मग काय वाटून खायचं का?
हा, मिळून मिसळून खाऊ की आपण दोघं भाऊ भाऊ मिळून मिसळून खाऊ.
तर
हा,
वाटून खाऊ खाऊ तसलं असतं वेळा का काय काय
एक तर काल लय पाय दुखतोय माझा, सायकलीनं पडलो मी. खरं तर
असून दे, मध्येच सारखं येणार.
जग्या तिकडे सर
आम्ही सरायचं का पडेल?
सरला काय
बर सरा सरा पडेल सरा, बसा.
तुला बसायचं का मांडे?
नाही नाही बस.
आता तो बसलाय की काय
जग्या ऐक ना, तू आज कपले इतके बाले घातलेत ना, नटत दिसतोय केला.
हा एकच नंबर दिसतोय लागा.
झोल
सेंट मारलाय आता मॅडम नाही ती मुली फिदाच होऊ शकते ह्याच्यावर.
लगेच फिदाच सुगंध कसला येतोय?
मग
सुगंध असला बाले येतोय ना लय बेकार.
हा लय सुगंध येतोय.
तुला ऐक,
आठ दिवस झालं कपडे धुतले नाही ते, तीन दिवस झालं आंघोळ केली नाही तीन कपडे चांगले तीन वासले भारी तुई बघ थांब.
आज लयच गंडावतोय.
ही काय रे, ही काय म्हणते मी त्याला काय केलं?
आयला ट्रेटनिंग बी करून आलाय का
चार दिवस झालं आंघोळ केली ना, पंधरा दिवस झालं कपडे धुतले नाही ती, आणि तू ह्यो तो म्हणला काय स्ट्रेटनिंग आला का? मी आंघोळीच्या साबणाचं नाही तर कपडे धुवाय साबणानं डोकं धुतलं या.
गोटा साबणाने
हा आणि तुम्ही का काय बी सगळं बोलत बसलाय.
केसाला.
केस बिस बघ अगं बाय गो
आहा फिदाच.
धिंगाणाच. हे बी केलंय वाटत, काय म्हणते ती असं आपण धुतो बघ.
केसाला लावाय साबण नाही आणि स्ट्रेटनिंग केलंय म्हणतोय.
काय रे?
हे बघ असं असं
गोट
हा हा हा
फेशियल का काय म्हणते?
होय,
फेअर लवली
नाही फेशियल फेशियल नाही फेशियल केलाय चायला.
फेस वॉश होय.
फेशियल फेशियल
हा फेशियल फेशियल करून आलो.
गोटा साबणाने धुतोय केस.
पहिला काय कसलं भारी दिसतोय आज जगे.
ए लका.
ही काय अगं बाय गो.
लका पंधरा दिवस सुरज्या कपडे धुतले नाही ती म्या. सुरज्या आपण करू, तू म्हणतोय की नाही ती बोळा फिळा करू काय, पण फक्त एकच करायचं, ती होय म्हणू नाही तर नाही म्हणू.
हा हा
फक्त म्हणायचं मॅडम तुम्ही लय चांगलं दिसता, तुम्ही असं करता, तुम्ही नटीवाणी दिसता, तुम्ही तसं दिसता.
हा वा.
फक्त मग मॅडम म्हणत हो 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 म्हणले की नाही, हा
मॅडमला काय म्हणायचं माहिती का? तुम्ही मॉडेल आहे, मॉडेल एक नंबर दिसायला हँडसम आहे.
हा असो झाडावर चढवू आपण, हरभऱ्या झाडावर चढवल्या का चढवू नटीगत.
नटीगत नटीगत नटीगत.
म्हणजे काय होईल माहिती आहे का, ती होय म्हणू नाही तर नाही म्हणू काय, म्हणजे आपण पास होऊ.
हा हा
फक्त मॅडमला म्हणायचं आम्हाला तेवढं पास करा.
बस कर आपल्या दोघांना फक्त.
हा हे बिघडलेली गाबडी आहे ती.
ही नीचे दोघ दोघ नीचे.
हा मग इथं आपलं चाललंय काय पास व्हायचं, हे काय असले नालायक बोकायची.
हा पेपर लिहायचं.
ए नाही, चल बाबा.
चल सूरज चल आपलं,
चल आपलं चल,
ए बर चल
आम्हाला
तुम्ही नका येऊ आता.
तुम्ही येऊ नका.
आपण इथं थांबायचं होय. चल आपण चल.
मागच येणार आम्ही.
लय बरं वाटलं.
मी आलोय आधी.
जग्या मी आलोय दादा.
मी आलो य सर मग माग दोघांना बी नाही, तू बी नाही मी बी नाही, तसलं मला जमणार नाही.
मी आलो ये. हा चल.
मी आलतो ना आधी,
मी बी आलतो ना आधी.
मग या कोण आलता आधी रे?
जगू तू आता तू आता.
सूर्य तू बी नाही मी बी नाही, काय मी तुला बी नाही जाऊन देणार. बघू कोण किती उशीर थांबते.
मला मला जाऊ दे थांब. आणि लय लागलेला का?
नाही चडीत चडीत होऊन दे, मला काय करायचं, मी तुला सोडत नसतो.
जाऊ दे, यांची सारखी भांडणं असतात बाबा.
चला आपण जाऊ यांना करू.
ए मग या तू ग बस.
अरे कुठ अरे कुठल्या बी कारखान्यात भांडते.
ए मग ये तू ग बस.
तुमची का पोरींवरनं बी भांडणं आणि ह्याच्यावरनं बी भांडणं, काय का तुम्ही हे जाऊ दे, चला आपण बाहेर.
आधी चल, मग या, चल.
चल मग चल मग जाऊ दे मग चल.
यांच्या कुठे नादाला लागतो, चल.
ह्यांच्या पाय आपल्याला मार बसतोय. चल जाऊ दे
सोडा.
यांच्या नादाला नको लागू, चल.
जपळ
जाऊ दे जाऊ दे मार मग जाऊ दे. लय झाले ह्यांचं पण, जाऊ दे बघू.
चल जाऊ दे.
काय दरवेळेस आपला अभ्यास व्हायना ना काय व्हायना काय ह्यांच्यासाठी भांडणं करायला लागते ते.
हा
कशात लक्ष लागणार अभ्यासात काय नाही, मोकारला का आपलंच वाटोळ होतंय. जाऊन दे चल.
यांचं का पुरींचं लय नाटक, पुरी पाहिजे, सगळंच पाहिजे.
काय नाही ना, काहीतरी विषय असणार आहे
मला भीतीच माहित नाही
काय, कारण की ही आपल्याला कधी उलटू गोरखावलं नाही.
कधी आपल्या नाही असं गु गोलमीत बोलली.
मग महारा येतोय आज आपल्यालाच.
बघितलं ते मागे
ह्यांना गुरु कोणतरी गावलाय बरं का, काय ह्याचा तपास लावावा लागेल आपल्याला.
कोण आहे बघ. मला भीतीच करायला लागलं आता.
फक्त गुरु गावला नाही, ह्या गुरूंसहित छेल्या.
बोलू नाही गेलेच आणायचं आधी.
आता बघ की कसं सुजावतो हे,
गोलूला कधी नाही आणायचं, ही त्याच्या पैसे गेले.
पण गुरु कोण आहे आपल्याला बघितलं पाहिजे ना आधी.
मी भीतीच बघणार नाही आता.
काय बघ गुरु कोणी बी असू दे, गुरु ह्यांना गावला ना ही एक तर आपण असला आहे दिसाई गायबानवाडी ती वाई चांगली आहे ती ती लागते पूर्वीच्या नादी सगळा होईल आपला चोंबाळा.
हा आपण ही काय हा
काय तेव्हा आपण डोक्यानं आता काम केलं पाहिजे.
डोक्याने खेळू
एक तर आपण हुशार बी नाही शाळेत आप
आपण. आपल्याला लिहायला वाचाय काहीच येत नाही.
आणि मग मग सगळा उद्योग होईल.
मग काय करायचं ते सांग.
आप तसं त्यांना सोडून आपल्याला बी जमणार नाही.
ओके
काय ते आहे तवा आपण होईल, आपण त्यांच्या जीवा होईल.
माहिती रे ते आपल्या मरच आहेत आणि आपण त्यांच्या मरत
मग कसं का व्हायना गुळसून गुळसून त्यांना घेतलं पाहिजे आपण.
घ्यायचं का मग?
मग चल बघू काय ह्यांचं.
चल बघू बोलतो.
बरं
जाऊ दे, आता आपण काय करू माहितीये का, आपण तिघे एकत्र होऊ.
हा
चालतंय की.
हा, आणि ह्यांनी काय केलं की लय आणायचे ह्यांना.
हा
यांची गेमच करू आपण आता.
हा गेम करू. आपण अभ्यास भरपूर करायचा.
हा
हा
जाऊ चला वर्गात आता.
चल बरं.
चला ए माग बस.
दरवेळेस
असलं असतंय का यांचं सारखं पाडतात खाली इकडे.
मग काय? हा. हे चल चल.
काय का
ठीक आहे, एक झालं की लगे ढकला ढकली चालू केली.
काय का
बकीला का दरवेळेस का कशावरनं पण भांडते ती, बाथरूम पोरीवरनं भांडते ते, बाथरूमवरनं भांडते ती.
मागाशी लय लय राग आलता, हाणलं गेला का
मग हाणायचं का आपण?
गौऱ्याच्या सुद्धा अंगावर धावून येतात का.
हा नाही.
जाऊ दे. आ-
दोस्त दोस्त म्हणून आपल्यावर उलाटले ती का.
आता आपण तिघच राहायचं.
हा
हा तिघच राहायचं आता काय पण.
ती चुंदरी आली.
ए गप बस.
मला वाटलंच तरी आज तू काही केलं का नाही. अं, बरं मंगेश, तुमचे ते गुरु कुठे आहे? आले नाही आज?
तू त्यांचा नको विषय काढू, त्यांच्या संग नाही बोलणार आता आम्ही.
का रे? काय झालं?
भांडल्याचं आमच्या संगती.
म्हणजे तुम्ही परत मार खाल्ली का तिथलं आहे ना?
हा.
मार नाही, सारखे पोरीवरनं भांडणं करते ती, बाथरूम मध्ये जायला भांडणं करते ती आणि आमच्यावर राग करते ती
हो
तुम्हालाच अक्कल नाहीये, तुम्ही सारखं त्यांच्या पुढे पुढे करता.
तेच की.
अरे लय हाणत्यात.
तुम्हाला तुम्हाला माहित आहे का टीचर काय बोलतात मागं तुमच्या,
सारखं.
काय
की मंगेश किती हुशार आहे, गौरव आणि तू पण.
खरं होय, खरं बोलतात.
आणि हा आणि तुम्ही त्यांच्या मागं तुमचा टाइम वेस्ट घालवता आणि नापास होता.
तेच ना.
बघ बघ का मागे आपल्याला सगळे चांगले म्हणते ते ना, आपण त्यांच्या मागे येड्यावानी करतोय का.
खरं आहे अगं. मग काय राव,
अरे तुम्हाला अक्कल नाहीये. मी तुम्हाला किती वेळा सांगितलं त्यांच्यासोबत नका बोलू नका बोलू, पण तुम्हाला कळतच नाही. तुम्ही उगा मार खाताय कुत्र्यासारखे त्यांच्या मागे फिरून. हा,
त्यांच्यासाठी काय काय करतो आणि आम्हाला सुद्धा बघून सुद्धा देत नाही.
मग तुम्हाला काय देतात का? काहीच नाही, बोलू पण देत नाही एका पण मुलीशी.
नाही की नाही अगं.
आपल्या वर्गातल्या नाही पण दुसऱ्या वर्गातल्या पोरी ना, ते आम्हाला म्हटले की हाय ना ईशा,
हा. हा.
होय काय?
की मंगेश तुमच्या वर्गातले ते तिघं पोरं किती भारी दिसतात.
होय
हा.
मी त्यांना म्हटलं,
खरं.
हा.
हो.
मी म्हटलं माझे बेस्ट फ्रेंड आहेत ते तिघं, असं बोललो.
हम्म.
मग तू सांग की मग.
मग मी आहे ना, मग मी तेच बोलते, तुम्ही त्यांच्या नादी नका लागू, मी आहे ना, मग मी करते की तुमचं.
हा.
अरे काय सांग की परत ती दोघ जण आडवी येतील परत.
ए अरे खरं का?
हा खरं गौरव.
आता तूच आमची गुरु.
हा.
हा हे काय ईशा पण आहे मला
हा
हा
सपोर्ट, आपल्या तुम्हाला सपोर्ट.
हा.
ती गेली आता तेल लावून.
हम्म.
मग तेच म्हणते, त्यांच्यासोबत आता बोलूच नका तुम्ही. ते आले जरी ना त्यांना बघायचं नाही.
बघणार.
बघणार सुद्धा नाही.
हा आम्ही आम्ही करतो की तुमचं.
पण त्या पोरींविषयी विषय काढ बरं का मग आमचा
हा.
हा काढते, हा तिघांचा पण काढ.
लय वाढून वाढून सांग, लय भारी दिसतात, हुशार लय आहेत, अभ्यास पण लय करत्यात.
नाही मी, हा मी सांगते की हे तिघं ना लय भारी आहेत, एक
धन्यवाद. हा
हा.
एकदम हुशार पोर आहेत असं सांगते.
जोडच पाहिजे.
हा हा नक्की शंभर टक्के.
नक्की आपण.
पण तुम्ही बोलायचं नाही त्या दोघांशी.
हा नाही नाही
हा नाही नाही बोल.
तू सांगती ना तोवर बोलणार नाही.
हा.
हा आणि माझं पण नाव नाही सांगायचं.
नाही सांगणार.
हा मग मी करते मी तुमचं काम.
हा. चालते झालं.
बारक्या पोरी कुठं चालल्या आपल्या वर्गातल्या?
काय माहिती का?
अरे जाऊ दे, तुम्हाला सांगितलं ना दुसऱ्या मुली मैत्रिणी आहेत माझ्या.
हा. होय.
हा, एकदम भारी भारी.
उद्या नाही तर परवा आम्हाला भेटा.
उद्या हा उद्याच भेटवते.
आजपासून तुम्हीच आमचं गुरु.
हा, आता मी जसं सांगाल ना तसंच करायचं.
हा.
हा.
या बारक्या पोरी कुठं चालल्या?
काय माहिती का, बघावं लागेल.
सारखीच भांडणं करतात ह्यांच्यामुळे आपला अभ्यास पण नाही होत. आपण तिकडे जाऊन अभ्यास करू.
ठीक आहे, खाली जाऊ आपण अभ्यास करायला.
ए, कुठं चाललाय वर्गात बाहेर?
अभ्यास करायला.
का वर्गात अभ्यास होत नाही होय?
सारखेच भांडणं करतात.
कोण?
तुमचे चेले आणि ती दीक्षा आणि ईशा.
चेलन, दीक्षा, निशा आपल्या विरुद्ध कांडपिंड चाललंय का यांचं?
बघायचं का?
काय काय म्हणत होती?
चाड्या लावतात तुमचं.
काय
साड्या लावतात? काय काय म्हणते?
काय काय?
ती ईशा दीक्षा म्हणते आता हीच आमची गुरु आहे, ती सगळी चालू.
कोणाला पण कोणाला?
ती मंगेश गौरव म्हणतात दीक्षाला आमची गुरु आहे.
म्हणजे ह्यांना आपल्याला सोडून दीक्षाला गुरु केले वे.
मग असंच केलंय वय.
लका म्हणजे आपल्यावर डबल गेम चालली यांची.
त्याबद्दल लई काय काय बोलत होते ते.
होय, काय म्हणत होती?
ती म्हणत होती लई येड्यासारखं करतात, बाप सारखेच भांडणं करतात.
नका सुरज्या, लईच मोठं कांड झालेलं दिसते आपल्यावर.
हम्म. बघायला लागलं नाही आपल्या चॅनलला आणायचं.
आपलं
जिचा गुरु नाही आणायचं त्यांचा.
गुरु बघ की गुरु.
गुरुला बी दाखव का.
अं, अजून काय?
दीक्षाला आणि ईशाला गुरु केले.
दीक्षाला निशाला गुरु केलंय ना? तुम्ही ऐकलंय ना पण?
नक्की सांगा, खोटं बोलायचं.
हा.
ऐकलं ऐकलं.
सुरज्या, त्यांचा आता बंदोबस्त करावा लागेल.
करायचं लागलं.
आता हे दीक्षा गुरु झाले म्हणजे आपलं पानकट आणि त्यांचं तर काय बोलूच नको.
हम्म.
काय नाही तर मग आपली दहशत तर कमीच.
माझा हात खाजवायला लागलाय.
आता मारायचंच ना आपल्याला.
मग तेच की.
असू द्या, तुम्ही वर्गातच बसा पण अभ्यास करा, आम्ही आलो. कुठे गेले ती पण ती?
आम्ही इकडे आलतो, खाली जात होतो.
खाली गेले ती होय?
खाली गेले तुम्ही?
चौ सगळी?
आखी.
सगळं गेलं.
त्या मुली दोन.
त्या पण गेले.
त्या पण गेले तुम्ही?
ते बी येऊ.
बरं, चला खाली, तुम्ही अभ्यास करा आता.
तुम्ही अभ्यास करा, आम्ही बघतो बोलतो जावा नाही.
चला. चल, खाली गेले ती ही सूर्या का.
हा, आता तुम्ही माझे कोण?
चेले.
हा, आणि मी तुमची
गुरु.
आता नाही का मी तुम्हाला पोरी पटवून देणार, सगळं करणार, पण तुम्ही फक्त माझं ऐकायचं.
हा.
खरं देणार ना पुढे पटवून?
सूर्याचं आणि जग्याचं ऐकायचं
नाही.
नाही.
हा, देणार बोलले ना देणार. आता मी तुमची गुरु आहे की नाही?
हो.
मग मी सगळं करणार.
हा.
हा, फक्त त्यांचं नाही ऐकायचं.
नाही ऐकणार.
चालतंय?
हो.
अं, ईशा, अं, आपण त्या प- पोरी आपल्या मैत्रिणी नाही का त्या तिघी?
हा हा, माहिती की.
आपण त्यांना भेटू आता यांच्याशी.
हा.
हा.
अं, पहिले मंगेशला भेटू, मग याला भेटू, मग गौरवला भेटू.
पण नक्की हा?
हा.
फसवायचं नाही.
फसवायचं.
नाही नाही.
मी काय सूर्य आहे का?
अडचणीत आणायचं नाही.
हा.
अजिबात नाही.
त्यांचं नको नाव घेऊ, लय लबाड आहेत ती.
हा.
हा, फक्त मारला तर माझं नाव घ्यायचं,
हा.
हा हा.
कारण त्या पोरीला भारी आहेत एकदम.
हा. ए! काय लावलंय?
काय चाललंय इकडे सूर्य, इकडे उभा राहा लाईनीत.
जगे
ए इकडे उभा राहा.
इथं थांब. ए
अगे हिला पहिली मारली पाहिजे.
ए, तुमच्या गुरुवर काठी उभारतोय, तुम्ही शांत कसे?
ए काय तुला?
बघ त्यांच्याकडे.
चल माग, चल चल माग. पुढे येतोय रे. तुझं काय, तुला यायचंय का? ये दोपाटीतच चिंध्या करतो. ये पुढं. गुरु आत्यात गुरु छेले कस काय गुरु येत छेले
ए तुला सांगतोय ती कर, त्याच्या कानाखाली टाक, कान पट्टा वाजव, नाही
लावे चल.
जगू दादा नको, जाऊन द्या की.
तर मी तुला वाजवीन. होय.
तो असा फेकून मारेन ना.
चुकलं की जाऊन द्या की जगू दादा, जाऊन द्या.
ए चुकलं बिकलं नाही, टाक.
बरं असू दे. तू गुरु झाली ना त्यांची, तुझं चेले आहेत ना?
हा मग, हा मग
इथं इथं इथे
ये पुढे ये, पुढे या,
मी नाही, आधी चेले येणार मग गुरु येणार.
नाही, तू ये,
पुढे येत इथं
ए,
तू मध्ये ये.
या, इथं या.
तुम्ही माझ पोरी पाहिजे ना
हा पाहिजे.
पोरे फेरी गेल्या त्याला लावत इथं येतो.
ए ह्याला नाही पाहिजे, पण ह्याला पोरे पाहिजे.
तुम्हाला बघते नंतर.
हा थांब, लाव त्याला एक कान पडेल,
हा,
हा लाव चल,
लाव.
तू माझा चेला आहे ना?
मी सांगन ती.
जवळ आवाज येत नाही ना तवर तुझं बी काय खरं नाही, त्याचं बी काय खरं नाही.
हा
तर लाव लाव
ये पुढे ये.
लाव
लाव लवकर. फाड कोणी
लाव नीट, आवाज नाही असं केलं.
काय केले ना? अयो सर सूर्या तू माग हिला फिरवून
तू कर तिकडे.
ए नको नको, आलो
टाकतो.
ए हाणत्याला काही.
आलो.
हा चला, आवाज आला, आवाज आवाज लवकर
चल घे. आवाज आला पाहिजे. आवाज कसा येतो माहिती आहे का तुला?
आवाज नाही येत, आवाज नाही येत.
दाखवू का तुझ्या कानाखाली टाकू?
चल घे लवकर घे.
देऊ का तुला कान पट्ट?
तू सर माग, तू सर माग, तू सर माग.
अरे ये की पुढे. हिला बोलव मध्ये, चल हिला बोलव.
ए पुढे या,
मी नाही, मी काय केलंय?
ए पुढे ये,
पुढे या.
ही पण चेली आहे माझी.
पुढे ये आता तू.
दे ह्याला.
तुम्हाला पुरी पाहिजे ते ना?
हा नाही नाही नाही,
मारलं की जगू दादा, एकदा मारलं की तिने.
मारलंय तिने.
जर आवाज नाही आला ना तर तुला माग्याला मारायला लावीन मी.
ए सांगतोय ती कर. हा
हा,
चल आवाज काढ.
मारलं की एकदा मारलं की राव जगू दादा, चुकलं की आता.
आणि त्याला मारलं नाही ना की मग सूर्याला मारायचं.
इकडल्या गालात मार, इकडल्या मार,
काय
मार.
मार लवकर.
ते तुला तुला
ए
नको ना,
ए हाण
सरळ सूर्या हिच्या पाटीत टाकतो.
ए मा- ए मार बाबा, मार मार.
नीट.
मारली ना.
आ, मारलं
त्या गावऱ्याला घे पुढे. ए गावऱ्या इकडे
ए त्याला बी घे.
आता बास की, एकाला
इकडे या.
मारलं की आता त्यात.
एकाला मारलंय की बास की.
इथे ये, इथे ये.
लाव त्याला.
आव बिव नाही
नवऱ्याला मारलं ना की मग सूर्याला मारायचं.
हा.
नाही आयु टाकले ना.
लका सरळ तू माग
मारलं की काय?
ए मारलं की आता, जा- जाऊन
एकदा मारलं.
ए, चिटिंग नाही करायची.
दे की.
चल मांग्याला घे मध्ये, मांग्याला घे.
राहू दे सर.
ही बी टाकायला लावायची.
चला उभा राहा तुम्ही. छेलेत ना ते दादा, थांब की. हे गुरु चेल्यांचं लयच प्रेम आहे.
हा हा
या इथं तुम्ही शेजार शेजार उभा राहा.
हा जवळ जवळ.
चला आम्ही गाणं म्हणतो, तुम्ही नाचायचं.
ए, गुरु कोण आहे?
हा
तुम्ही त्यांचं काय ऐकताय?
ए तुला का सर का सूर्य टाकणार आहे दोपाटी.
ए नका ऐकू त्यांचं.
ए, गप्प बाई.
ए
थांब.
हा?
चलिए मैं
अभी गब्बर को नहीं नाचना पड़ेगा, बसंती को नाचना पड़ेगा.
दादा
कुत्तों ने पैसे दिए.
ठीक है.
नाच गुलीगत
हाँ ठीक है, जा बसंती नाच.
चल, नाच इथं.
नाच नाच.
नाच नाच लवकर.
अहो नाही जाणार. तुम्हाला आवाज आवाज बोलणार आता इथनं पुढं.
आव जाव नाही.
काय नाही तसलं काय नाही, आता नाचायचं.
हा सांग
ए तुला जमल का नाचाय?
तू मेरा चेला है ना,
तुला जमल का?
राहून दे की
उसका क्यों
जमल का
तिकडं आता
सुनेगा?
दोघांना?
मारले की आता तुम्ही.
अयो अजून शालाच आहे होय तू.
हो अहो दादा.
ए
हे नाही बाबा, आता तू नाही आमचं कॅन्सल झालं.
हा
चुकलं की आम्ही त्यांच्याकडे गेलो, आता जाऊन दे की आता जाऊन
नाही येत असं नाही तर ही बघ असं डोमका
चला नाचा, लावा ठुमका.
हाँ, देख कैसी है बसंती,
चल
काय
असं नाच.
काय तसलं बिसलं नाही.
डायरेक्ट गुरुला.
ए गुरु आहे मी, कळलं का?
गुरु
ए दीक्षा चल गे इथून.
ए चला निघा तुम्ही, बघतो आम्ही ह्यांचं.
ही आणि तोंड बघू
ए
नीट
जा जावा तुम्ही, आम्ही
चाल ना, चाल ग.
जाऊ तुम्ही निघा निघा चल
मग
काय रे
आम्ही जातो की.
चल इकर इकर इकर
पोरींच्या नादी लागला होय? हा
हो जाऊ दे की, जाऊ दे की सूरज दादा.
जाऊ दे की
बर
जाऊ.
कर हो कर ए कर
जगन बाबा नाही तसं नाही
हो शरद
नाही
लका तुम्हाला कळतंय का आम्हाला सोडून त्या दोघींच्या नादी लागला
शरद दादा जाऊ दे की.
असं नाचणार आहे.
हा?
चुकलं आमचं.
हो शरद दादा जाऊ दे की.
तुम्ही ते मग
अरे जाऊ दे काय काय यांना लावतोय तू नाचायला लावतोय.
जाऊ दे तू मजा
लागलंय काल पायाला माझ्या. मी ह्यांना दोघांना नाचावतो की हे नाचा तुम्ही.
ए नाच नाच, चला गाणं
लागले या.
नाच
म्हणतो मी, चला नाचा. केलाय डीजे मी चालू, नको धिंगाणा असा तू घालू.
असं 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 असं
केलाय डीजे मी चालू, नको धिंगाणा असा तू घालू.
तेव्हा नाचायला लागली चालू, तेव्हा पुरं बी झालं चालू.
जवा नाचायला चालू चालू
चालू नाच नाच नाच.
शालू ना शालू नाच ग नाच ग नाच ग शालू ना.
चालू नाच.
ए गोऱ्या गोऱ्या रंगाला तुझ्या पाहुनी गेलो, बघताच पायना शालू तुला तुझा दिवाना झालो.
नाचायला पाहिजे झालं.
काय असं काय लावलंय?
मॅडम आली या.
अरे मॅडम गेली त्याला लावत. हा काय मॅडमचं नाव घेतो रे तू? हा होय कुठे रे? अयो
काय लावला धिंगाणा? हा मग काय चाललंय?
नाही काय मी जोडीदार जोडीदार आपला गाण्याच्या भेंड्या खेळत होतो.
अहो मित्र
होय, कुणाचा चाले?
आम्ही चेला यांचं.
नाही नाही
नाही नाही मित्र आहे आम्ही, मित्र.
शाळा शिकायचा काही धिंगाणा घालाय आता.
मित्र आहेत आमचे.
नाही हो ना
मित्र आहे का?
हो
सगळा शाळेच्या नावाखाली सत्यानाश करताय.
मित्र आहे.
सूरज म्हणला होता डान्स कर.
काय रे सूरज, डान्स कराय तू काय तू?
कधी?
हा चांगला हात पाय वाकडं करून नाचतोय तू.
अहो नाही हो मॅडम, याचं काय खरं कधी हो?
हा कधी वय सगळं नीट उभा राहा, नीट उभा राहा.
मी चलाय त्याचा.
तू चालाय का त्याचा? ये पुढे ये. लय नाटकं झाली तुमची. हात पुढे कर. चल चल पुढं हो. सरळ वर्गात जायचं, इकडे तिकडे बघायचं. हात पुढं कर, हात पुढं कर, नीट कर. चल चल तू पुढं कर हात. का काय होतंय? लय नाचत होता की वाकडे तिकडे करून. चल पुढं हो.
सूरज पळून जाऊ नको सूरज.
सूरज इथं उभा राहा, उभा राहा इथं. हात पुढं कर जगन, नीट कर सरळ. नाचशील का परत?
नाही
हात पुढं कर, हात पुढं कर, हात पुढं कर. चल सूरज, हात पुढं कर.
हात सरळ कर. काय होतंय?
खाजावतोय.
हात खाजावतोय का?
हो.
हात सरळ पुढे उभा कर. हा- हात सरळ धर. काय लकवा भरतोय का? नसताना नाही भरला तुला लकवा?
करंट बसला.
करंट लागतोय का? हात सरळ कर.
तुम्ही दिसले.
मी दिसल्या होय? बर बर, बघते तुझ्याकडे. हात सरळ कर. चल चल, लय धिंगाणा लावलाय. शाळा शिकायला का काय करायचं? चल पुढं.
बाहेर दिसतंय.
हो, दिसू दे भारी. चल.